नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत चटपटीत कुरकुरीत असा चणा कोळीवाडा. चला तर बघूया कसा बनवायचा. चणा कोळीवाडा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी काबुली चणे भिजवून घेतलेत. रात्रभर भिजवलेले काबुली चणे ते तुम्हाला 4-5 तासात भिजवायचे असतील तर गरम पाण्यात घाला, पटकन भिजतात. आता हे शिजवून घेऊ आपण. मी 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि शेवटचं पाणी तसंच ठेवून पाण्यासहित ओतले कुकरमध्ये. आणि याच्यात मीठ टाकून घेऊ चवीनुसार थोडंसं आणि 4 शिट्ट्या काढून घेऊ कुकरच्या. आता इथे झाले आपलं चणा शिजवून. खूप जास्त पण शिजवायचा नाही आपल्याला, 80-90% शिजला की बस झाला. आता काढून घेऊ हा चणा आणि थंड होऊ देऊ. आता इथे चणा थंड झाला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ घालू आणि एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घालू, किंवा तुम्ही मैदा पण घालू शकता. 1 चमचा लाल मिरची पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धना पावडर घातली, आमचूर पावडर घातली आहे अर्धा चमचा, किंवा लिंबाचा रस पण घालू शकता तुम्ही याच्याऐवजी. आणि हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे कलर येण्यासाठी. आलं लसूण पेस्ट घातली आणि मीठ घातलं चवीनुसार. आता याला मिक्स करून घेऊ आणि नंतर जसं लागेल तसं पाणी घालू. अगोदरच पाणी घालायचं नाही, अगोदर मिक्स करून बघायचं आणि मग जसं लागेल तसं पाणी घालायचं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि याला मिक्स करून घेऊ चांगलं. आणखी थोडंसं पाणी घालते. याला तुम्हाला जास्तच कलर पाहिजे असेल तर याच्यात तुम्ही थोडासा खाण्याचा कलर घालू शकता, पण मी नाही घातलेला इथे, तसेच बनवलेत. आता इथे मिश्रण तयार झालं आपलं, इकडे तेल तापून झाले. आता याच्यामध्ये सोडून घेऊ हा चणा. तेल बऱ्यापैकीच गरम करायचं आणि मग त्याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे चणे सोडून घ्यायचे.
असे मोकळे हलवता आले पाहिजे आणि एवढेच टाकायचे चणे. एखादा एकमेकाला चिकटला असेल तर असा सुट्टा करून घ्यायचा, तेलात होतो सुट्टा आपोआप. आता याला चांगलं कडक होईपर्यंत तळून घेऊ. मस्त कुरकुरीत करून घ्यायचे हे चणे. इथे मस्त तळून झालेत आपले चणे, एकदम कुरकुरीत असे चणे तयार होतात हे आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. बघू शकता मस्त असे कुरकुरीत तळून झालेत. आता हे काढून घेऊ आणि आता दुसरी बॅच तळायला टाकू. हे पण चणे तसेच मस्त असे कडक क्रिस्पी करून घेऊ. एकदम कुरकुरीत झाले की खायला छान लागतात. 4-5 मिनिट लागतात तळायला एक बॅच. कमी गॅसवर तळते मी, मग चांगली कडक होतात. फुल गॅसवर आणि खूप जास्त गरम तेलामध्ये तळले तर ते लूज होतात, त्यामुळे सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमीच ठेवायचा, मध्यम, आणि कडक करून घ्यायचे एकदम. आता इथे सगळे आपले याच पद्धतीने तळून घेतले आपण. आणि हे काही लसूण घेतला मी, नुसता फोडून घेतला आहे सालं न काढता, आणि काही मिरच्या चिरा देऊन घेतल्यात. हे असं तेलामध्ये टाकायचं, पण याला झाकून ठेवायचं. हे अंगावर उडतं खूप, आपण लसूण अख्खा तसाच टाकलेला आहे, त्यामुळं लसणाच्या त्या पाकळ्या फुटतात तेलामध्ये आणि तेल अंगावर उडतं, म्हणून असं झाकण ठेवूनच करायचं हे. तुमच्या चेहऱ्यावर तेल उडू शकतं आणि हातावर, त्यामुळं हलवताना पण असं मध्ये ताट धरूनच हलवायचं. इथे मी गॅस बंद केला आहे म्हणून झाकण बाजू थोडंसं मध्ये असं ताट धरूनच काढा तुम्ही, म्हणजे उडणार नाही. आणि मस्त झालं आहे आपला लसूण आणि मिरच्या छान तळून झाल्यात. पण तळताना काळजी घ्या, हे अंगावर उडतंय, तेल पण खूप उडतंय तळत असताना, त्यामुळं ताट ठेवूनच तळा.
आता इथे आपले सगळे चणे तळून झालेत. मस्त कलर पण आलाय. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त कलर पाहिजे असेल तर तुम्ही खाण्याचा कलर टाकू शकता थोडा. आता याच्यामध्ये आपण तळून घेतलेला लसूण आणि मिरची टाकून घेऊ आणि याला एकजीव करून घेऊ, मिक्स करून घेऊ. हे एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत हे चणे. मस्त अशा चवीचे कुरकुरीत चटपटीत हे चणे तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. याच्यावरतून तुम्हाला टाकायचं असेल तर चाट मसाला पण टाकू शकता. खायला एकदम मस्त असे लागतात हे.